तुम्ही बघू शकता ट्रॉलीचे आणि ट्रॅक्टरचे आपल्याकडे टायर आलेले आहेत. तुम्हाला याची सर्व माहिती देणार आहे, त्यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटी पण दाबा नवीन नवीन व्हिडिओसाठी, नवीन नवीन माहितीसाठी. तर तुम्ही बघू शकता हे जे टायर आहेत ट्रॅक्टरचे पाठीमागचे टायर आहेत, एकदम फिनिशिंगमध्ये टायर रिमोल्डिंग बनवलेले आहेत. आणि साईज बघू शकता चौदा नऊ अठ्ठावीस या साईजमध्ये टायर आहेत. एम आर एफमध्ये टायर आहे, एकदम टाईट केसिंग टायर आहे. फिनिशिंग पण बघू शकता, एकदम फिनिशिंगमध्ये टायर आहेत. आणि कंपनी प्रोडक्ट डेट जर म्हणलं तर दोन हजार एकोणीसचं कंपनी प्रोडक्ट डेट आहे, एकदम रनिंग टायर आहेत. रबर जर म्हणलं तर एकदम भारी रबरमध्ये सुपरचं रबर यूज केलेलं आहे. सहजासहजी रबरची झीज होत नाही, काही नाही, एकदम बटन टायरसारखी टायरची सर्व्हिस भेटते. आणि हे जे टायर आहेत पहिली वेळेस टायर रिमोल्ड बनवलेले आहेत. जेवढे टायर आपण रिमोल्ड बनवतो फर्स्ट टाइम रिमोल्ड बनवतो, सेकंड टायर एक पण रिमोल्ड बनवित नाही आपण. बघू शकता हे एम आर एफचा जोडी आहे, हे गुडियरमध्ये आहे, गुडियरचा जोडी. दोन टायर गुडियरमध्ये, दोन टायर एम आर एफमध्ये, हे चौदामध्ये आलेले आहेत. आणि आतून जर म्हणलं तर एकदम अनटच टायर आहे, बारीक काटे खेळायचं पण वळखण नाही, काही नाही, एकदम फ्रेश साफसुथरे केसिंग टायर राहतात. आणि हे बघू शकता ही जी साईज आहे सोळा नऊ अठ्ठावीस या साईजमध्ये टायर आहेत. एम आर एफचे केसिंग टायर आहेत, एकदम टाईट टायर आहे. रबर पण सर्व टायरला एकसारखं यूज केलेलं आहे सुपर रबरमध्ये. एक जोड जे के कंपनीमध्ये आहे आणि एक जोड एम आर एफ कंपनीमध्ये आहे. असेच सोळाच्या पण दोन जोड आलेले आहेत. हे झाले चौदा आणि सोळामध्ये. याच्यामध्ये तेराची पण जोड आलेली आहे. तेरामध्ये जर म्हणलं तर गुडियर कंपनीचे टायर आहेत. ही साईज तेरा सहा अठ्ठावीस. अशा पाच जोड आलेले आहेत ट्रॅक्टरचे पाठीमागचे टायर. ह्याच्यामध्ये जर हजार वीस जर लागत असतील तर हजार वीस पण आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. नक्षी एकदम भरपूर नक्षीमध्ये आहेत आणि ओरिजिनल कंपनीचे सेकंड टायर आहेत.
एकदम फ्रेश आणि ब्रँडेड कंपनीमध्ये आहेत. M R F, Apollo, set, J K अशा कंपनीमध्ये ओरिजिनल टायर. तुम्हाला जर लागत असतील तर आमच्या शॉपला एक वेळेस नक्की भेट द्या. धन्यवाद.